आई आली ग मी.
माय आली ग माय पोरगी, ये मा बेटा.
हो गाई आली मी. बाबा कुठे गेले का?
अगं ते बाजारात गेले ना, तुझ्यासाठी चिकन आणाले.
हो का ग आई?
बस मा इथं पहिले. बरोबर आली ना? मदत काही झालं गेलं नाही ना व?
काय सांगू ग आई तुला, खूप भांडण झालं ग माझं ट्रेनमध्ये.
कोणासोबत ग आणि काऊन झालं?
काही नाही, होतं एक टकला माणूस, एवढी जागा असून मला बसायला जागा नाही देत हो, मग आला मला राग.
काही जास्त बोलला नाही ना ग तो?
तो काय बोलणार आहे मला, मीच काढली त्याची झावपिळ्यात चांगली, फालतू दिमाग खराब केलं माया त्यानं.
हो का, बरं झालं केलं तर, नाही तर जेवढं चांगलं राहिलं तेवढं लोक फायदाच घेते व.
माय आली का माझी पोरगी?
हो बाबा आली मी.
घे मग बनव माझ्या पोरीसाठी मस्त आता.
हो द्या, तुम्ही करा तोपर्यंत बापले का गोष्टी.
नाही ग मम्मी, पहिले फ्रेश होतो ग मी, मग करतो गोष्टी, आता थकली आहे खूप मी.
बरं बेटा कर आराम पहिले. बोलायचं का हाय आता, एवढे दिवसच आहे बोलाले.
हो बाबा. थांब ना, इथंच बसून राहतो ना मी, ते आल्यावर सांगतो तिले कसं राहते पोट्ट्यासोबत बोलणं तर. मम्मी तर खूप रागात दिसून राहिली. रेश्मा काकूने सांगितलं तर नाही माझ्या आईले? आली का महाराणी? लय लवकर आले आज तुम्ही, लवकर बोलणं झालं वाटते तुमचं. मम्मी काय झालं ग, अशी का बरं बोलत आहे तुम्हाला? ये ना इकडं सांगतो तुले. काय तुला सांगितलं होतं ना कोणासोबत बोलायचं नाही म्हणून, सरळ घरी यायचं म्हटलं होतं ना तुला, मग त्या पुट्ट्यासोबत कोण बोलली तू? तुला एक वेळा सांगितलं ते दिमागात घुसत नाही का? मॅड समजतं का तू मले? मी सांगतो तुले तर. मम्मी काय बोलत आहेस ग तू? कोणत्या पोट्ट्यासोबत बोलली ग मी? दिमाग कायले खराब करता आता तू? ते रेश्मा आलती आपल्या घरी, ते म्हणे तुमची पोरगी दिसली म्हणे शांताबाईच्या पोरासोबत बोलत. काय इज्जत राहिली आमची सांग ना. बाहेरचे लोक येऊन माझ्या पोरीबद्दल असे बोलून राहिले तर काय राहिलं आता आमचं सांग ना. अगं आई तू समजून राहिले तसं काहीच नाही ग, आम्ही बस फ्रेंड्स आहोत, असं काहीच नाही आमच्यात जसं तू समजून राहिली. कायचं फ्रेंड होय व तू? म्या तुले पहिलेच म्हणलं होतं कोणासोबत बोलायचं नाही, तर कशी काय बोलली तू? मम्मी ते ते ग काय तेव तेव करून राहिली. थांब त्या बापाले येऊ दे घरी आणि त्या शांताबाईच्या इथं जाऊन त्या पोट्ट्याले सांगतो कसं राहते पोरीसोबत बोलणं तर. तसं काही नाही ग मम्मी जसं तू समजत आहे. तू ये करून टाकतो आता लग्न, बस झालाय तुय लय. ठीक आहे ग मम्मी, तुला जसं वाटते तसं कर तू, मी काहीच नाही बोलणार आता. पण हा मम्मी, मी काहीच गलत केलं नाही. जातो त्या शांताबाईच्या इथं न दाखवतो त्या पोट्ट्याले कसं राहते पोरीसोबत बोलणं तर.